अ, ही चौथ्यांदा निवडणूक लढते. प्रत्येक निवडणूक ही आव्हान म्हणूनच लढायची असते. अ, त्यामुळे आपण जी काय वाटचाल करते, जी जो काही प्रचार करतोय तो विजयासाठीच करते. आणि मला असं वाटतं की मतदारांचा जो हा एकंदर रिस्पॉन्स बघता की नक्की हा विजयाचाच चौकार असणार आहे. खरं तर तुमच्या दोन मिनिटाच्या बाईटमध्ये सांगण्यासारखी कामं खूप झालेली आहेत, ती मी सांगूही शकत नाही. अ, पण जर मोठ्या प्रमाणात जर तुम्ही विचारलं तर माझ्या मतदारसंघात दोन मोठ्या मेट्रोच्या लाईन, स्वारगेट कात्रज, खडकवासला खराडी, अ, तीन मोठे bridges, over bridges, underpass underpass Kalagram, अ, आपण पोलीस स्टेशन, पोलीस चौकी, अ, पाचशे बेडचं हॉस्पिटल, या सगळ्या गोष्टी, अ, फायर ब्रिगेडचं स्टेशन, या सगळ्या गोष्टी मतदारसंघामध्ये झालेल्या आहेत. म्हणजे मी कुठलीही आश्वासनं देत नाही आणि पुढच्या पाच वर्षाचा पण प्लॅन माझ्याकडे तयार आहे. विरोधकांना जाऊन विचारा त्यांनी काय केलंय. अ, तुम्ही थोडा वेळ आधी आलेला आहे, तुम्ही बघितलेला आहे. हा जो उत्कर्ष ग्रुप आहे सारसबागेचा, नाईक सरांचा, तर नेहमीच मी इथे येते आणि अ, हे सर्व लोक माझेच आहेत. त्यामुळे मला अ, ह्यांनी रिस्पॉन्स दिलाय का नाही पण बघायची गरज नाही. शंभर टक्के ते वीस तारखेला जाऊन मलाच मतदान करणार.